नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राष्ट्रीय लिंगायत महामंचच्या वतीने सोलापूर शहर व जिल्हा बंद दिनांक एकोणीस जानेवारी रोजी पुकारण्यात आला होता. विश्वगुरू महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचे विटंबन झाल्यामुळे महाराष्ट्रातील लिंगायत समाजामध्ये प्रचंड रोष व चीड निर्माण झाली होती. लिंगायत समाजाच्या भावना दुखावल्यामुळे बंदची हाक देण्यात आली होती. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गंभीर दखल घेऊन सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना आदेश देऊन या प्रकरणाबाबत योग्य ते कायदेशीर कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले. या प्रकरणात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी सोलापूर ग्रामीण हद्दीतील रेनगर गृहनिर्माण सोसायटीच्या कुंभारी येथील कार्यालयात राष्ट्रीय लिंगायत मंचचे पदाधिकारी व जिल्हाधिकारी यांच्यात यशस्वी शिष्टाई केली. सदर शिष्टमंडळास जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शिष्टमंडळास आश्वासित केले की या प्रकरणात मी स्वतः जातीने लक्ष घालून महात्मा बसवेश्वर प्रतिमेची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करणार असल्याचे सांगितले आणि तात्काळ पोलीस प्रशासनाला याबाबत सखोल चौकशी करून अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करावा असे आदेश दिले. पोलीस प्रशासनाकडून सुद्धा बंद मागे घेऊन पोलीस प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले. यामुळे राष्ट्रीय लिंगायत महामंचच्या वतीने पुकारण्यात आलेल्या सोलापूर बंदचा संप मागे घेण्यात आल्याचे माहिती राष्ट्रीय अध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी पत्रकान्वये जाहीर केले.
मनीष काळजे यांनी आज आम्हाला शिंदे साहेबांशी बोलणं करून दिलं व तसेच जिल्हाधिकाऱ्यांना मी निर्देश करतो की याबाबत जी काही घटना झाली याची सखोल चौकशी करण्याचे मी आदेश देतो म्हणून त्यांनी सांगितल्यानंतर आज आम्हाला सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी रे नगर गृहनिर्माण संस्था यांच्या ऑफिसमध्ये बोलवलं होतं आणि आजच्या बैठकीमध्ये चर्चा झाल्यानंतर त्यांनी पोलीस प्रशासनाला कारवाईचे आदेश दिले व याची पूर्ण लक्ष माझा यावर राहणार आहे आणि आपण बंद मागे घ्यावे अशी आम्हाला विनंती केली असता आम्ही या या ठिकाणी आज सांगत आहोत की आजचा हा बंद आम्ही मागे घेतलेला आहे. यावर जर भविष्यात जर कारवाई नाही झाले तर निश्चितच येत्या काळात सर्व लिंगायत समाज एकत्रित येऊन त्याच्यावर विचार विनिमय करून पुढची दिशा ठरवण्यात येणार आहे. परंतु आज जिल माननीय मुख्यमंत्री व जिल्हाधिकारी यांच्या विनंतीमुळे आज आम्ही हा सोलापूर बंद मागे घेत आहोत आणि सोलापुरातील कायदा व सुव्यवस्था व शांतता राखण्याचे सर्वच लिंगायत समाजांना मी आज आवाहन करत आहे.
या शिष्टमंडळात राष्ट्रीय महासचिव सकलेश बाबुळगावकर, सुधाकर कोरे, राधाकृष्ण पाटील, राजकुमार होनकोरे, श्रीशैल शेट्टी, नामदेव फुलारी, बसवराज स्वामी, अशोक धुळराव, सचिन तुगावे आदी पदाधिकारी उपस्थित होते.